नमस्कार.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव मिरज तालुक्यात नरवाड.
तुम्ही सोनूभाऊच्या कॉन्टॅक्टमध्ये किती दिवसापासून होते?
आम्ही एक महिन्यापासून होतो.
असं आहे का? शेळ्या आवडल्या तुम्हाला?
शेळ्या आवडल्या.
असं आहे का? सोनूभाऊ धनगर बरं का?
हा, सोनूभाऊ.
अं, काय भाव घेतल्या या शेळ्या?
ह्या शेळ्या घेतल्या अठरा हजार शंभरने शेळ्या घेतल्या.
तुमच्या पसंतीने घेतल्या का?
आम- आमच्या पसंतीनं आमच्या हाताने शेळ्या घेतल्या.
असं आहे का? काही तुम्हाला दगा पासा वाटला?
अजिबात काही नाही.
अरे फक्त आपल्या भरोश्यावर आले ते.
आवडल्या ना पण शेळ्या एक नंबर? समजायला आवडल्या ना?
गणेश बच्चे यांच्या वे- शेळ्या व्हिडिओ बघून आम्ही इथपर्यंत आलो.
असं आहे का? एक महिन्यापासून पाहतच होते बा तुम्ही व्हिडिओ.
हा, एक महिन्यापासून पाहतो.
सगळ्या तोलावरच्या शेळ्या दिल्या त्यांना. ही आज उद्यामध्ये वस्तू या दोघं पाहून घ्या. लेट आहे पण बकऱ्या
ठीक आहे द्या.
सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश भाऊ.
आता क्वालिटी कसं काय आणली ही सगळं दाखवतो, तुम्ही दाखवा.
आकाश भाऊ, आतापर्यंत सगळ्यात जबरदस्त क्वालिटी आणली आपण.
हा, आतापर्यंतची?
आतापर्यंतची सगळ्यात जबरदस्त क्वालिटी.
अच्छा, सगळ्यात जबरदस्ती क्वालिटी.
प्रत्येक शेळी आपली व्हिडिओ मध्ये एकूण एक शेळी बघायला भेटेल तुम्हाला.
हा. बरं.
पाहत राहावे दर्शकांना ही प्रथमच माझी विनंती.
बरं.
हा.
मित्रांनो, जे माप बांधलेलं आहे, तुम्ही माप बघू शकता. आता गणेश भाऊ उभे आहेत तिकडे, ते रामेश्वर भाऊ आहेत तिकडे, त्यांचे वडील आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, माप एवढं मोठं जबरदस्त आणि डबल हड्डी जाड शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील. काही शेळ्या असतील थोड्या कच्च्या, काही तोलावरच्या तुम्हाला बघायला भेटतील. पण मित्रांनो, जे माप लांबपणा उंचपणा जो तुम्हाला बघायला भेटणार आहे हा मित्रांनो भरपूर दिवसानंतर तुम्हाला हा एवढा जबरदस्त माप आणि लांबपणा बघायला भेटणार आहे. म्हणून सगळ्या दर्शकांना विनंती की व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पूर्ण दावण बघा. अजून याच्या व्यतिरिक्त मित्रांनो इकडे पण काही शेळ्या आहेत, तुम्हाला त्या पण दाखवणार आहे.
झाल्यानंतर तुम्हाला अजून दुसऱ्या पहिल्या मध्ये दुसऱ्या मध्ये शेळ्या दाखवणार आहे मी.
बरं, फर्स्ट सेकंड असं लागणार आहे का?
मध्ये पण आहे.
बरं,
फर्स्ट क्वालिटी, त्याच्यानंतरची बी अजून फर्स्ट क्वालिटी, पण त्याच्यामध्ये वेत मध्ये फक्त.
वेतमध्ये.
हा, वेत मध्ये.
बरं, तर मित्रांनो अगोदर हे पट्टे बघा, पूर्ण दावण बघा, एक नंबर क्वालिटी दावण मित्रांनो बांधलेली आहे. संपूर्ण दावण तुम्हाला एक एक शेळी सोडून माप तुम्हाला मागून पुढून संपूर्ण काशी वगैरे उचकवून शिंगडी पगडी बघा, शिंगडी बघा, एकदम कवडी शिंगडी मित्रांनो, जास्त पक्कड वाण वगैरे नाहीये.
हा, बघून घ्या शिंगडी.
मोजून मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्यामध्ये तुम्हाला या शेळ्या बघायला भेटतील. एकदम जे दूध काढणार आहे मित्रांनो, ज्याला शेळ्या म्हटल्या जातात त्या शेळ्या तुम्हाला या दावणीवरती बांधलेल्या दिसतील. फक्त मित्रांनो या शेळींना तुम्हाला द्यायचं फक्त टायमिंग, महिना दीड महिना एवढा टायमिंग फक्त तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ही शेळी बघायची, नंतर आणि खाली बच्चे बघायचे मित्रांनो, जे प्रोडक्शन येणार आहे ते पण एक नंबर क्वालिटीचं येणार आहे. तर सोनू आपला मला एक एक शेळी सोडून दाखवा तुम्ही बघताना,
हो, एक एकच दाखवणार आहे आकाश भाऊ. नाही, एक एकच सोडून दाखवणार डायरेक्ट.
आता सोडून सोडून काशी पण दाखवा उचकून डायरेक्ट.
हे बघा आकाश भाऊ, वस्तू दुसऱ्यामध्ये शेळी
हे बघा मित्रांनो माप, ये हे बघा मित्रांनो वस्तू, ये बघा बघा मित्रांनो वस्तू, इसको बोलते क्वालिटी.
आहे का नाही आकाश भाऊ? बोललं तसंच होणार आहे.
बरोबर मित्रांनो, गाडी समोर दिसते तुम्हाला बघा, गाडी उतरली चालू आणि माप बघा तुम्ही, क्वालिटीचं माप आहे हे बघा, एक नंबर क्वालिटीचं माप.
जास्तीत जास्त पंधरा दिवस वीस दिवस गेलती.
बरोबर.
ही पाठरू पण दुसऱ्यामध्ये आकाश भाऊ.
हे बघा, हे पण दुसऱ्यामध्ये मित्रांनो, दुसऱ्यामध्ये एवढं माप बनणं मित्रांनो खूप अवघड असतं.
हे बघा
बघा केवढं माप बनलं आहे बघा, खाली पावर गड्डा बघा एकदम पीठ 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 टेरी पीठ बघा तुम्हाला भेटेल. एक नंबर वस्तू, हो एक नंबर क्वालिटी.
दुसऱ्यामध्ये जा आकाश भाऊ. हो,
हे घ्या पुढं, एक नंबर, एक से बढ़कर एक आहे मित्रांनो, बरोबर लाट लाट एक नंबर ए क्वालिटी एकदम ओरिजिनल मित्रांनो, काठेवाडी गोरा.
तो बोलते घोडे का पिलटा. बघून घ्या शेळी. हे बघा, लेट आहे पण थेट आहे.
हे बघा, हा हो लेट आहे पण थेट आहे मित्रांनो. बघा वस्तू बघा, एक नंबर वस्तू. मित्रांनो मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुम्ही लागलं तर तोलाच्या कमी घ्या किंवा जनलेल्या कमी घ्या, पण तुम्ही फक्त घेताना काय घ्या, माप घ्या. माप घेताना मित्रांनो म्हणजे आता बघा ही जर समजा लेट पण असेल किंवा समजा चालू लागलेली जरी असेल किंवा आता हे बघा इकडची तोलावरची, पण मित्रांनो
लेट म्हणजे आकाश भाऊ ती तुमनं चालू झालं, म्हणजे हे झालं ना आता चालू लोमकनं चालू झालं ना.
बरोबर हां बरोबर. तर मित्रांनो आता हे जे माप तुम्हाला बघायला भेटतंय हे हे माप पुन्हा पुन्हा येत नाही. तुम्हाला गाभण शेळी पुन्हा पुन्हा भेटेल, तुम्हाला गाभण शेळी पुन्हा पुन्हा भेटेल, जनलेली शेळी पुन्हा पुन्हा भेटेल, पण हे जे माप असतं मित्रांनो हे माप तुम्हाला पुन्हा पुन्हा भेटणार नाही. बघा हे माप कसं माप आहे बघा मित्रांनो, हे माप तुम्ही घेतलं ना ठीक आहे, दोन महिने तीन महिने तुम्ही वेट करा जनासाठी, पण मित्रांनो वस्तूच घ्या, अशी वस्तू पुन्हा पुन्हा भेटत नाही.
बघून घ्या आकाश भाऊ
हे बघा एक से बढ़कर एक चीज, क्या बात आहे.
वस्तू.
ओरिजिनल मित्रांनो आज पूर्ण जी गाडी आणलेली ही डायरेक्ट काठेवाडी घोड्यांची गाडी आणलेली, एक नंबर वस्तू बघा. हे बघा मित्रांनो उमटून पडलेली तुम्ही बघू शकता. हे बघा बघा वस्तू बघा, दुसऱ्या याच्यामध्ये मित्रांनो बघता बघा एकदम चीज.
आकाश भाऊ,
हा हे बघा क्या बात आहे, आज तर ए टू झेड एक नंबर वस्तू बघा मित्रांनो. मित्रांनो आता सांगा, खरं सांगा, हे माप बघा आता, मग कमेंट करा मित्रांनो.
हे बघा आकाश भाऊ, लेट आहे पण थेट आहे वस्तू डायरेक्ट.
मित्रांनो शेळी जरी लेट असली पण ही क्वालिटी लेट नाही, हा, खूप लेट आलेली, भरपूर दिवसानंतर आलेली. <laughs> हे बघा एक नंबर क्वालिटी, लांबापणा बघा, उंचपणा बघा, रुबाब बघा शेळीचा.
माझ्या पूर्ण गाडींपेक्षा जबरदस्त क्वालिटी आणली आकाश भाऊ आपण.
बरं बरं
हो, दर्शकांना हेच विनंती, एक एक शेळी आपली बघावी त्यांनी.
बरं बरं ही पण घ्या पुढं.
हे बघा तिसऱ्या वेतामध्ये राहील मित्रांनो ही. हम्म बघा एकदम सगळ्या शेळ्या मित्रांनो डबल अड्ड्या फुल पॉवरच्या अंगावरती ताकदी एकदम अशा शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल बघा. अजून मित्रांनो ह्या शेळ्या फक्त मोजून दोन दिवसात बघा तुम्ही.
आकाश भाऊ पहिल्यामध्ये शेळी एक नंबर पहिला
हां ही का फक्त मोजून दोन दिवसात शेळ्या बघा. पण मित्रांनो बॅडला कसा असतो तुम्हाला या दोन शेळ्या दोन दिवस बघायला भेटत नाही, कारण की क्वालिटी एक नंबर आहे.
पहिल्यामध्ये हायटेड शेळी, हायटेड शेळी पहिल्यामध्ये. हे बघा कास बघून घ्या तुम्ही, तुम्हाला कास वरनं हे बघा कास मधून तुम्हाला समजून जाईल.
हां पहिल्यामध्ये हा मित्रांनो बघा पहिल्यामध्ये एवढी हाईट आहे बघा तुम्ही. हां एकदम एक नंबर गड्डा साईट वगैरे मित्रांनो जबरदस्त.
हे बघा
पहिल्या वेतामध्ये एवढी हाईट केलेली मित्रांनो बघा तुम्ही. इकडे बघा अजून क्या बात है, एक से बढ़कर एक.
पाहून घ्या, दोघी एकाच जाप्याच्या आहेत डायरेक्ट. दोघी सख्या बहिणी.
दोघी सगळ्या बहिणी एका घरच्या मित्रांनो, एका शेळीच्या आहेत दोघी. बघा बघा कास बघूया रामेश्वर भाऊ कास उचकवा. हे बघा मित्रांनो गड्डा एकदम फिटे फिट मित्रांनो. गड्डा घेताना फिटे फिट गड्डा घ्यायचा एकदम. बघा ही लागायची अजून खूप लागायची बघा, पक्की गाभण आहे वस्तू आहे.
वस्तू आहे आकाश भाऊ, वस्तू आहे त्या
ती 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 पहिल्या मध्ये
बघा फिरवा अशी फिरवा.
आणि अजून विथ म्हणजे बिना लोळीची.
हां
बस तिकडं बिना लोळीच्या आकाश भाऊ बघून घ्या.
हे बघा दोघी बी. हा
हो बिना गलोरीच्या, गलोरी
गलोरी बिना जण भरपूर जणांच्या कमेंट दिसतं ही पण बिना गलोरीच्या दिसतं.
बिना गलोरीचीच पार्ट आहे.
हे पंधरा आहे का आपल्याकडे मित्रांनो?
आहे ना आपल्याकडे पंधरा एक आहे ना तशा.
बिना लोडीच्या पण घ्यायच्या असतील तर कॉन्टॅक्ट करा. बघा शेळीचा रुबाब बघा काय शेळी चालते मित्रांनो क्वालिटीची.
हे बघा ही बी बिना लोळीची,
हे एक नंबर वस्तू. इकडे बघा ही
बिना गलोरीची आकाश भाऊ.
बघा साईड बघा मित्रांनो. चला चला हे मेंढ्या साईडला काढा.
चल ते क्वालिटी आकाश भाऊ, तो चमकचा पैसा चमक्का
हो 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 चमक का पैसा. हे बघा बघा मित्रांनो क्वालिटी एक वस्तू मित्रांनो बघा.
जरा भाई.
त्याची थोडी आहे त्यांच्यापेक्षा कमी, पण पॉवर बेकार आहे मित्रांनो. बघा पॉवर खतरनाक आहे. शेळीचा चाल बघा तुम्ही.
हे बघा आकाश भाऊ,
हो ही वस्तू बघा उचकवायची कास.
म्हैस एचएफ एचएफ प्युअर एचएफ.
ये मित्रांनो या शेळ्या अजून फक्त तुम्ही दोन दिवस आराम करू द्या, मग अजून काशी सोडतील, अजून अंग धरतील मित्रांनो. आणि चालू गाडीचा माल आहे मित्रांनो, जवळपास सात आठशे किलोमीटर अंतरावरनं.
फक्त दुसऱ्यामध्ये आकाश भाऊ, फक्त दुसऱ्यामध्ये शेळी
हां फक्त बरोबर. किती येतं तुमचं बोटा तिथून?
इथून आठशे किलोमीटर
आठशे किलोमीटर बोटाचा. आणि तिथून परत जंगलात ना माल?
पूर्ण जंगलात अजून बघून घ्या.
बरोबर.
फक्त दुसऱ्यामध्ये पाठ आहे.
हो हो हो
आज कच्ची आहे, स्पष्ट सांगणार आपल्याला, आज कच्ची आहे, पण पुढे जाऊन वस्तू आहे डायरेक्ट.
बरोबर वस्तू आहे बरोबर.
दहा वर्ष बदलावाचं काम नाही तिला.
आणि ही हाईट पुन्हा पुन्हा येते ना हो.
हो हे बघा हाईट लेंथ सगळ्या गोष्टी चमक.
हो मित्रांनो बघा ना, ही हाईट नाही ना मित्रांनो पुन्हा पुन्हा.
काय म्हणते तिला घोडा
हो ही हाईट पुन्हा पुन्हा नाही मित्रांनो, म्हणून सांगणं आहे थोडा लेट आहेत पण शेळ्या एक नंबर आहेत. अशी गाडी पुन्हा पुन्हा बनत नाही.
मध्ये आकाश भाऊ शेळी शांत रुबाबदार सगळ्या गोष्टी क्वालिटी, फक्त आराम झालेला नाही माझ्या शेळींचा.
ही दुसऱ्यामध्ये हे बघ बरोबर मित्रांनो आराम झाला.
हो हे बघून घ्या शेळी
हे थोडंसं दिसतं ना एकदम चमक येऊन जाते मित्रांनो.
पूर्ण झोकवर शेळी, पूर्ण झोकवर.
हां हो हे बघा हे बघा
कलर मध्ये राणी आपल्याजवळ आहे, राणी कलर मध्ये
हे वस्तू बघा मित्रांनो, एक नंबर.
एकदम जबरदस्त
घ्या पुढे घ्या,
दोन तर बांधायच्या ना ना
हे फिरावाशी फिरवा. बघा मित्रांनो, एक नंबर वस्तू,
राणी कलर मध्ये राणी.
क्या बात है.
ही दुसऱ्यामध्ये, तिसरं आहे आता तिचं.
तिसरे.
हो, क्वालिटी फक्त हाईट कमी आहे शेळीला.
हम्म बरोबर.
हे बघा,
खाली पावर लागेल त्याचा, खूप लागेल त्याचा पावर.
हो अजून पावर करायची
नाही, अजून नाही लागणार.
बोललोय ना ते बच्ची की नाही.
हे बघा मित्रांनो, हो
हे बघा पूर्ण झोपवर आहे. तिसऱ्यामध्ये शेळी, तिसऱ्यामध्ये,
काय गड्डा आहे, पावर आहे.
तिसऱ्यामध्ये.
हो बघा मित्रांनो, तिसऱ्या वेतामध्ये या मित्रांनो तुम्हाला आता ज्या पण शेळ्या तुम्हाला दावणी सोडून दाखवतोय, ह्या शेळ्या मित्रांनो दूध काढता. आता बघा समोर बघा दिरुबाबदार.
हे बघा काय बघा शेळी बघा,
हम्म
आज वस्तू कच्ची आहे थोडीशी.
हाईट लेंथ
हम्म हम्म फिरवा. हे बघा,
बघा आकाश भाऊ,
हे बघा घोडा, अजून पॉवरफुल घोडा. बघा मित्रांनो, मित्रांनो वस्तू बघून ऑटोमॅटिक आपल्या तोंडातून त्याची <laughs> प्रशंसा निघत असते कुठल्या आणि कुठल्या ह्याच्यात. हे बघा, कारण की मला नाही माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये कशी दिसते, पण समोर आल्यावर मित्रांनो नजर बंद पाडते अशी शेळी आहे.
हे बघा आकाश भाऊ
हे बघा,
हाईट बघा शेळीची. करून घ्या
बघा वस्तू बघा ही पण तिसऱ्यामध्ये.
बच्ची तिसऱ्यामध्ये,
मित्रांनो क्वालिटीच्या शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ता कॉन्टॅक्ट करा, जबरदस्त क्वालिटी शेळ्या. हम्म
दुसरा मच्छी.
बरोबर.
चला आता तुम्हाला दाखवल्या या सगळ्या संपूर्ण दुसऱ्या तिसऱ्यामध्ये होत्या.
दुसऱ्या तिसऱ्यामध्ये.
हा, काही एक काही त्यांच्यामध्ये एक दोनच्या पण होत्या पहिल्यामध्ये.
बरं,
हा, पण आता जे तुम्हाला दाखवतोय तर सगळ्यात बेस्ट म्हणजे दुसऱ्या जातीच्या, पूर्ण दुसऱ्या जातीच्या.
हां दुसरा दाबायचा, पुरा दुसरा दाबाय.
काही पहिल्याच्या येतील दोनच्या, पण बाकी पूर्ण दुसऱ्याच्या आहेत.
बरं बरं.
हो, जे राणी
तर मित्रांनो आता बघा या तुम्ही बघू शकतात
पहिल्या जातीच्या.
पहिले दाबायच्या शेळ्या.
हो, पहिल्यामध्ये सगळ्या पहिल्यामध्ये बघून घ्या. खाली गड्डे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, खोटं नाही.
हो या गाबणी बांधल्या मित्रांनो बघा. हो
हे बघा, हे बघा,
हे बघा मित्रांनो, एकदम छोटे छोटे आरा.
हे बघा,
हम्म येईल दुसऱ्यामध्ये.
हे बघा, हे दुसऱ्यामध्ये पाठ बघा, ही पहिल्यामध्ये गड्डे बघा, हे बघा खाली गड्डे बघा, हे बघा,
हम्म हो हो हे बघा मित्रांनो.
हे बघा गड्डे बघा खाली.
हो हे बघा, हम्म. मित्रांनो तुम्ही बघू शकता या.
या इकडे कलर मध्ये
हो हे बघा, हे बघा पहिल्यामध्येच ह्या पण बघा किती द्या पहिल्यामध्ये तरी आपल्या.
त्या पहिल्यामध्ये आकाश दादा. पहिल्यामध्ये आम्ही बांधलेले आहे तिथं दहा अकरा असतील, बारा आहेत त्या, बाकीच्या अजून तिकडे मध्ये आहेत.
बरं बारा आहेत का आता बाकीमध्ये? बरं मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्यामध्ये पण दाखवल्या, आता पहिल्यामध्ये तुम्ही संपूर्ण पाहिल्या.
हे बघा
चला सोडा. हे बघा पहिल्यामध्ये एवढं मित्रांनो एवढी हाईट आहे बघा, बघा क्वालिटी बघा पहिल्यामध्ये.
क्वालिटी चमक.
ती लाल बकरी आणा.
हे बघा
हा निघेल ना, तयारी तयारी करा ना, तयारी करा ना, तयारी.
हे बघा
बरोबर,
ये देखो इधर, ये अपने विश्वास पे लो तुम.
हे पण बघा
बघून घ्या हाईट लेन.
बरोबर.
हे बघा पहिल्यामध्ये शिंग शिंगडी बी बघा आकाश दादा.
बघा मित्रांनो एवढं मोठं माप आहे, दुसऱ्यामध्ये एवढं मोठं माप आहे.
देखो अभी आओ सेठ, माप देखो अभी अभी इधर दांतों की तो सब चेक करो.
हे बघा
हे पण बघा.
पहिल्यामध्ये शिंगडी बघा.
तुम तकदीर वाले उसको लोले भी नहीं.
हे बघा पहिल्यामध्ये
तिला एकलाच आहे फक्त.
हम्म
पहिल्यामध्ये पाठरू आकाश दादा. हे बघा वस्तू,
बटरफ्लाय कीर्ती मोठी.
मूर्ती छोटी. हा
तुम्हारे को हम छोड़ दिया
हे बघा मित्रांनो अजून
दो बेले भला क्या खाली उधर.
मित्रांनो हे माप देखील वाढायचं आहे, तिसऱ्या वेतामध्ये हे माप देखील तसं वाढेल. हे बघा
पिला बच्चा बच्चा पकड़ के पिलाओगे क्या? हाँ तो गाड़ी में जने लेके जाओ, कोई टेंशन नहीं.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो आज एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीची गणेश बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळीची गाडी ही चाळीसगावला चालली. आता आम्ही चाळीसगावमध्ये पोहोचलोय. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
लेट झाली गाडी आज भरपूर, ट्रॅफिक असल्या कारण लेट झाली असं.
ट्रॅफिक असल्यामुळे लेट झाली दादा. हो
बरं किती माल आहे गाडीत आज?
माल म्हणजे सत्तर
गाडी सत्तर एक सगळ्या
सत सत्तर एक आहे का?
सत्तर हो
बरं मित्रांनो सत्तर शेळींचं माप आहे गाडीमध्ये. गाबणी किती?
आपली पंचेचाळीस
पंच्याऐंशी
गाबणी पंचेचाळीस आहे. बरं बाय.
अकरा बारा दुधाच्या आहे,
हा आणि मेंढ्या
नऊ मिनिट आहेत आकाश दादा.
नऊ मेंढ्या आहे.
नऊ मेंढ्या आहे. तर मित्रांनो चला गाडीत क्वालिटी कसं काय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. लाईव्ह सौदे वगैरे देखील तुम्हाला बघायला भेटेल, काय भाव लागतो काही नाही. तर चला व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा.
मा करा ना व्हिडिओ करा ना.
आकाश भाऊ, आकाश भाऊ, या म्हणजे जवानीचा पाखरू पाहून घ्या.
हो हो, येऊ द्या येऊ द्या. जेवणाचा पहा करू.
चोवीस तास आहे, चोवीस तास, चोवीस तास आहे, चोवीस तास.
पाहून घ्या दात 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 दातानावर करता फक्त. हे पा घोड्याचं पिल्लू पहिला जात्याचं. हे पा, हे इथं पा, इथं
हे बा तोंडावरची शेळी आई कपडे दिसे मग जाग्यावर.
हे बा
पाहून घ्या.
हो गागर
गागरीत गागरी निघत्या
आगरी म्हणजे गरीबाच्या म्हशी द्या.
ते वस्तू आकाश भाऊ. त्या टोप येते टोप. काय म्हणलेला टोप.
ये तोप ये वस्तू
नाही.
एक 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 थोडं थोडं घ्या.
हे बा आकाश भाऊ,
हो बरं बरं येऊ द्या.
हे बा आकाश भाऊ,
ये क्वालिटी घोडा, काटवाडचा घोडा आहे मित्रांनो, घोडा आहे काठवाडी.
काढा ती तेवढी हा वस्तू दावा.
ये वस्तू ही पहिल्या धाबाची पाठ बघा मित्रांनो.
बा आकाश भाऊ.
हो
आणले पाहून घ्या आपली वस्तू. याला ते भुरिया.
मेंढ्या
चोवीस तास म्हणजे हिला चोवीस तास गाडीत उभ्या आहे त्या.
चोवीस तास उभ्या गाडीत.
हे बा
ये घोड्याचं बच्च हाईट आहे मित्रांनो. शेळ्या या चालू गाडीच्या बुक्या शेळ्या आहे बघा. मेंढ्या पण एकदम बुक्या, तुम्ही बघू शकता.
भुरिया, पाहून घ्या आपला भुरिया. हे बा, हे बा इकडे या.
हा
समोर पाहून घ्या. मेंढ्या थांब रे, मेंढ्या येऊ दे. पाहून घ्या ना ते भुरिया.
ये
याला म्हणते धनगराची लक्ष्मी.
चोवीस कॅरेट.
हो हे बघा, हे हे बघा मित्रांनो मेंढ्या,
हे बा, हा
एवढ्या उपाशी मेंढ्या मित्रांनो गाडीमध्ये, तरी पण मेंढ्यांची क्वालिटी बघा.
हे बा आकाश भाऊ,
ये घोडा एक नंबर चीज.
जवानी चिंगडी पकडी बघ बघ डुक्कर येत नाही त्यांच्यात.
हो हे ये बघा चमक वस्तू आहे मित्रांनो बघा. ए हो पावर. हे बघा अजून
पा याला म्हणते क्वालिटी गिर खांबा.
हे एक नंबर वस्तू.
काय बाय
ए हो एक नंबर क्वालिटी मित्रांनो बघा. माप आणलंय.
इसको बोलते आकाश भाऊ.
हो हे बघा
दादा काय चालू आहे? बोडी दा बोडी दा पहिल्या वेताची
पहिल्या जात्याची पाठ.
पहिल्या धाब्यामध्ये बघा मित्रांनो बोडी. ए पहिल्या धाब्यामध्ये एवढा हाईट लेंथ सगळ्या गोष्टी बघा.
केली हे बा लाल पहिल्या वेताची हा.
लाल तेली पहिलं.
अप्पा थोडा इकडे दाबी दे.
हे बघा अजून हे
दुधाची
खाने का व्यवस्था करो.
सबका होगा, खाने का होगा,
हे बघा,
खान खान यार खान
पीने का नहीं होगा.
हे बघा,
इकडे दाबी दे ना.
तोलावर.
ही दुधाची का? बरं,
गाडीत आणली ती
हो
दोन बाटली दिली, जार तसाच फेकला तिचा.
बरं. हे बघा अजून,
पाहून घ्या क्वालिटी.
ये खाने का पावने को खिलाने का, हाँ, आपला खिलाने का, पावने को देने का,
तो नाही खिलाने का ती पाड आणतो
हे बघा,
उसको नहीं खिलाने का, मेरा भाई है, इसको खिलाने का, पावने को देने का.
आणखी मोठी पाड.
हे हे ते एक नंबर आणली हो कलर मध्ये.
वस्तू घरी ठेवासाठी आणली ती.
हो
हा
हो रे.
या ना आपल्या मालांकडे आता हे पा आकाश भाऊ, या माल ना पा आपल्याला मजा.
हो, हे बघा, एक नंबर. हो क्वालिटी.
दाव रे ती वस्तू दाव, काय उचलून. हा ती ती दहा दोघं खरंच बकऱ्या आहे चला.
हे बघा, हे बघा मित्रांनो, वस्तू चालू गाडीचा पॉवर.
अजून.